मुर्दाबाद, मुर्दाबाद, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
धर्तीवरील स्वर्ग असलेल्या काश्मीर pahelgam येथे अतिरेक्यांनी धर्म विचारून बेछूट गोळीबार केला. या गोळीबारात अनेकांना आपले प्राण गमवावे लागले. या भ्याड हल्ल्याचे पडसाद संपूर्ण भारतामध्ये उमटत आहेत. या हल्ल्याचा करंजाडे शिवसेनेच्या वतीने तीव्र शब्दात निषेध नोंदवला. शुक्रवारी करंजाडे पोलीस चौकीजवळ शिवसेनेच्या वतीने दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांना आदरांजली वाहण्यात आली. भारत सरकारने याबाबत कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली असून कोणत्याही परिस्थितीत या अतिरेक्यांना शोधून काढून त्यांना यमसदनी पाठवल्याशिवाय राहणार नाही. या हल्ल्यात मृत पावलेल्या कुटुंबियांच्या दुःखात शिवसेना त्यांच्या सोबत असल्याचे सांगितले. यावेळी उरण विधानसभा शिवसेना उपजिल्हाप्रमुख विनोद साबळे, जिल्हाप्रमुख अतुल भगत, रघुनाथ घरत तसेच शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर निश्चितच करंजाडे येथे जे अतिशय दुर्दैवी जो हल्ला झाला होता, जे भारताच्या कानाकोपऱ्यातून जे मिनी स्वित्झर्लंड म्हटलं जातं अशा ठिकाणी काश्मीरला फिरायला गेलं तर pahelgam येथे अतिशय पर्यटकाचा आनंद घेत असताना, खेलीमेलीच्या वातावरणात तिथे आनंद घेत असताना तिथे अचानक काही नतद्रष्ट म्हणता येईल असे लोक आले आणि ते दहशतवादी होते आणि त्यांनी अमानुषपणे तिथे जाती धर्म विचारून म्हणजे प्रत्येकाला हिंदू मुस्लिम विचारलं आणि जे जे हिंदू होते बांधव आमचे त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यांना तिथेशी त्यांचा प्राण गमावा लागला आहे. म्हणून या घटनेचा जाहीर निषेध करतो, कारण तुम्ही आजपर्यंत गेले 30-35 वर्ष pakistan असेल हा समोरासमोर लढतच नाही आहे. कारण 1965चा लढाई असू द्या, 1971ची असू द्या, 1999ची असू द्या, ते 65 ना 71ला जेव्हा समोरासमोर आले तेव्हा त्यांना तिथे आपण मारलेच, त्यांना हरवलेच. 99चं त्यांनी असा प्रयत्न केला होता, कारगिलला छुपे आले होते आणि तिथे कारगिलला त्यांनी जो प्रयत्न केला तो सुद्धा हाणून पाडला. त्यानंतर त्यांनी पुन्हा दहशतवादी मार्गाकडे गेले. मग कुठेतरी मुंबईला ट्रेनमध्ये बॉम्बस्फोट करतात, 26/11चा जो हल्ला असेल, प्रत्येक ठिकाणी आपण पूर्ण उगतो. तर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही या समोर आणि लढा. आमचा भारत, आमची आर्मी, आमचे पंतप्रधान, आमचा भारत सरकार हा लढण्यासाठी सज्ज आहे. त्यामुळे तुम्ही असं निष्पाप नागरिकांना मारण्यापेक्षा तुमच्याकडे जर का मिलिटरी असेल आणि त्यांनी बांगड्या भरल्या नसतील, कारण तुमच्या मिलिटरी बांगड्या भरल्यात असा आमचा समज आहे आणि म्हणूनच तुम्ही हे दहशतवादी कृत्य करताय. तुम्ही या समोर लढा आणि जिंकून दाखवा भारताला, नसेल तर गप्प राहा. निष्पाप आमच्या नागरिकांना तुम्ही मारण्याचा प्रयत्न करू नका. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिथपासून पंतप्रधान झाले, त्यांनी दाखवून दिलं आहे, ज्या ज्यावेळेस आमच्यावरती अटॅक झालेला आहे त्या त्यावेळेस आम्ही सर्जिकल स्ट्राईक पण केलेला आहे, एअर स्ट्राईक पण केलेलं आहे आणि पुन्हा तिसऱ्यांदा आता जी स्ट्राईक होईल ती मला वाटतं निर्णायक असेल आणि ही जी स्ट्राईक झाल्याच्यानंतर पुन्हा pakistan त्याचा कार कंबरडं मोडून टाकतील पंतप्रधान, एवढी खात्री आम्हाला भारतवासियांना आहे.
आपण पक्षातर्फे निषेध तर हल्ला झाल्यापासून शिवसेनेतर्फे करत आहोतच, परंतु ही वेळ निश्चितच निषेध करण्याची नाही आहे, तर ही वेळ आहे बदला घ्यायची. आणि सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी कालच बिहारच्या सभेमध्ये, जाहीर सभेमध्ये सांगितलेलं आहे की ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षा मोठी सजा आम्ही देणार आहोत आणि ती देऊ. जगाच्या कानाकोपऱ्यात हे कुठेही अतिरेकी लपलेले असले तरी त्यांना शोधून त्यांचा कायमचा बंदोबस्त केला जाईल, एवढा दृढ निश्चय भारत सरकारने केलेला आहे आणि त्याला महाराष्ट्र सरकारची पूर्णपणे पाठिंबा आहे. या महाराष्ट्र सरकारचे उपमुख्यमंत्री, पक्षाचे प्रमुख नेते, शिवसेनेचे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे लगेच काश्मीरसाठी रवाना झाले दुसऱ्या दिवशी आणि जे काही पर्यटक तिकडे अटकलेले होते त्यांना सर्व पर्यटकांची सुखरूप सुटका करून त्यांना आपापल्या गावी परत आणलेलं आहे. आणि त्याच्यानंतर शिंदे साहेबांनी सुद्धा मागणी केलेली आहे की याचा योग्य बदला म्हणजे सर्जिकल स्ट्राईक करून मोदी साहेब घेतील आणि त्यांनी घ्यावा असं आवाहन सगळ्यांना केलेलं आहे. आम्ही उरण विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी हीच मागणी करतो की लवकरात लवकर यांचा कायमचा बंदोबस्त या अतिरेक्यांचा करावा आणि याच्या पुढे असे निरपराध लोकांची हत्या होऊ नये यासाठी कायमचा बंदोबस्त केल्यानंतर जो पर्यटन त्यांच्या हिशोबाने काश्मीरमध्ये बंद होईल किंवा त्यांचा व्यापार बंद होईल असं ज्या काय त्यांना असं कल्पना त्यांना वाटते ते सर्व फोल ठरवून पुन्हा एकदा काश्मीरमध्ये जे आपला भारताचा अविभाज्य अंग आहे त्या काश्मीरमध्ये पुन्हा एकदा व्यापाराला, पर्यटनाला सर्वांना चालना मिळेल अशी आशा मी व्यक्त करतो.
Vaartankan bureau report, Panvel.